चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
जैनापुरात शेतकऱ्यांनी मोजणी रोखली, ग्रा.पं. कार्यालयासमोर मारला ठिय्या, त्यानंतर अधिकारी परतले. जैनापूर, तालुका शिरोळ येथे राष्ट्रीय प्राधिकरण विभागामार्फत मोजणीच्या नोटिसा लागू करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार मंगळवारी जैनापूर येथील शेतकरी सर्व खातेदार ग्रामपंचायत कार्यालयाजवळ एकत्रित येऊन मोजणी होऊ देणार नसल्याचा पवित्रा घेतला. त्याचबरोबर मोजणीसाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयात रोखले. अखेर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी शेतकऱ्यांची आक्रमक भूमिका पाहून मोजणी न करण्याचे आवाहन केल्यानंतर हे पथक माघारी परतले. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग चोकाक ते उदगाव अंकली मार्गातील शेतकऱ्यांना चौपट भरपाई व जुन्या बायपास मार्गावरूनच महामार्ग झाला पाहिजे अशी मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत मोजणी करून देणार नाही अशी भूमिका जैनापूर येथील शेतकऱ्यांनी घेतली आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी सकाळी 10:30च्या सुमारास भूमी अभिलेख विभागाचे मोजणी अधिकारी तसेच प्राधिकरण विभागाचे अजित महात्मे ग्रामपंचायत कार्यालयात उपस्थित झाले. यापूर्वीच ग्रामपंचायत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी ठिय्या मारून विरोध दर्शविला होता. शेतकऱ्यांनी मोजणी न करण्याची विनंती करण्यात आली, मात्र मोजणीच्या ठिकाणी जाऊ अशी भूमिका प्राधिकरण विभागाची होती. मात्र आम्ही शेतकरी कोणीही येणार नाही आणि मोजणी करून देणार नाही अशी भूमिका राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांनी घेतली. जवळपास 2-2.5 तास ठिय्या आंदोलन केल्यानंतर आक्रमक शेतकऱ्यांनी मोजणीला विरोध केल्यानंतर पंचनामा करून पथक माघारी परतले. यावेळी सरपंच संगीता कांबळे, माजी सरपंच सन्मती पाटील, मिलिंद मगदूम, प्रकाश पाटील, निळकंठ राजमाणे, अनिल पाटील, रावसाहेब कांबळे, श्रमिक मुक्ती दलाचे नजीर चौगले यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.